विषयाकडे वळूया. माझ्याकडे बरोबर 1 तास आहे, 9ला आपल्याला संपवायचं आहे. आता बरोबर 7:56 झाले समोरच्या घड्याळानुसार. तर आजचा आपला विषय आहे अनोळखी रामायण. आता हा काय प्रकार आहे मुळात अनोळखी रामायण असं काही कोणी लिहिलंय का? हा पहिला मुद्दा मला खूप लोक विचारतात. अनोळखी रामायण असं काही वेगळं नाहीये, हे माझ्या कार्यक्रमाचं नाव अनोळखी रामायण. नंतर कोणाला वाटतं वाल्मिकी रामायण, भावार्थ रामायण, अद्भुत रामायण, तुलसी रामायण, तसं हे अनोळखी रामायण आहे की काय? तर तसं काही नाहीये. हा सगळा आधार घेतला मी वाल्मिकी रामायणाचाच. वाल्मिकी रामायणच मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्यात आपण आजपर्यंत कधीही केलेल्या गोष्टी मी आज तुम्हाला सांगणार. तर विषयाला सुरुवात करण्यापूर्वी ज्या महर्षी वाल्मिकींनी हे रामायण रचलं, ती वाल्मिकी कसे होते? तर शोकहा श्लोकत्वम अगच्छत असं संस्कृत वचन आहे. शोकहा म्हणजे वाल्मिकींना शोक झाला. तुम्हाला ती कथा सगळी मी आता सांगत नाही, आपल्याकडे एवढ्या वेळ नाही. शोक झाला त्यांना त्या पक्षाची जोडी मृत झाल्यामुळे, आणि त्या शोकाचं रूपांतर श्लोकात झालं आणि मग त्यांनी रामायण रचलं. म्हणून म्हणतात की कूजंतम राम रामेति मधुरम मधुराक्षरम आरुह्य कविता शाखाम वंदे वाल्मिकी कोकिलम, असं बुध कौशिक ऋषी सांगतात. वाल्मिकी रूपी कोकिळेला आधी आम्ही वंदन करतो, कारण आज सद्गुरूंची पौर्णिमा आहे आणि ते सद्गुरूच होते वाल्मिकी. त्यानंतर ज्यांचं चरित्र आपण आज ऐकणार आहोत, थोडक्यात ज्यांच्या गोष्टी ऐकणार आहोत ते म्हणजे प्रभू श्री रामचंद्र. आपदापहरं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. पुन्हा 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 भूयो भूयो पुन्हा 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 मी आपदाम अपहर्तारम, जे आमच्या आपदा हरण करतात, संकट नष्ट करतात, दातारम सर्व संपदा, सर्व प्रकारच्या संपत्ती, सर्व प्रकारची संपत्ती आणि सुख आम्हाला देतात, अशा प्रभू श्री रामचंद्रांना भूयो भूयो नमामि अहम, मी पुन्हा पुन्हा नमस्कार करतो. आणि जिथे जिथे रामचरित्र गायन होतं तिथे तिथे कोण असतं आपल्याला माहितीये, साक्षात हनुमंत असतात. म्हणूनच मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं वाताजं नरयूथमुख्यं श्रीरामदूतं भजे. हे तीन आपण श्लोक म्हटले, कारण या प्रत्येकांचं स्मरण करणं आपल्याला अतिशय आवश्यक आहे. तर ही जी रामकथा आहे, समर्थ रामदास म्हणतात की उदास वृत्तीस मानावे जन, विशेष कथा निरूपण रामकथा ब्रह्मांड भेद पैलाड न्यावी, ब्रह्मांड भेदून ही रामकथा तुम्ही पैलतीरी न्यावी, असं समर्थ रामदासांचं यत्न शिकवण नावाचा समास आहे 9वा, त्याच्यामध्ये त्यांनी हा श्लोक लिहिलेला. आणि वाल्मिकींची वाणी ही परावाणी होती, त्यामुळे त्यांनी लिहिलेलं हे 100% 100 नंबरी सोन्यासारखं सत्य आणि शुद्ध आहे. वाल्मिकी ऋषींच्या श्लोकांवर किंवा त्यांच्या कथांवर कोणीही आक्षेप घेण्याचं कारण नाही. कारण माऊली म्हणतात की वाचे बरवे कवित्व, कवित्वी रसिकत्व, रसिकत्वी परतत्व स्पर्शू जैसा. म्हणजे बघा, सरस्वतीचा अवरस वाणी रसवती झाली. सरस्वती आणि रसवती, सरस्वती वरद अर्थ असल्यामुळे त्यांची वाणी रसवती झाली आणि त्या रसाळ वाणीत त्यांनी ते रामायण लिहिलं. तर आजचा आपला महत्वाचा भाग आहे तो मी तुम्हाला सांगतोय की आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने काय सांगायचं. माझ्याकडे जवळजवळ 16-17 विषय आहे सांगायला, ते आपण नंतर व्याख्यानाच्या शेवटी सांगेन तुम्हाला. तर आज मुख्यत्वे करून रामाचे सद्गुरू आणि हनुमंताचे सद्गुरू म्हणजे प्रभू श्री रामचंद्र. त्यांची इतकी श्रद्धा होती, तुम्हाला माहिती आहे की रामाशिवाय त्यांना दुसरं काहीही रुचत नसे किंवा रामाचंच सदैव त्यांनी ध्यान केलं. ते खरे भक्त. आम्ही म्हणतो आम्ही भक्त आहोत, पण आपण नाही आहोत. खरे भक्त म्हणजे हनुमंत. कारण राम नाही मला ती मणी नको म्हणून त्यांनी तो मणी फेकून दिलेला आहे. आपल्याला माहिती आहे ती गोष्ट. ज्या स्फटिका हिरो मागं नको, ज्याच्यात राम ते काय, हे सर्वस्व त्यांनी अर्पण केलं होतं रामांना. राम हेच त्यांचे सद्गुरू होते, राम हेच त्यांचे माता होते, हेच त्यांचे पिता होते, कारण त्यांनी त्या स्वरूपात त्यांना पाहिलेलं आहे. तर हे प्रभू श्री रामचंद्र आणि हनुमंत हे जी गुरु शिष्यांची जोडी आहे, तर ह्या दोघांची पहिली भेट कशी आणि कुठे झाली ह्याविषयीची रंजक माहिती आज मी तुम्हाला सांगणार. त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी अशी की वालीचा आणि सुग्रीवाचं भांडण असतं, हे आपल्याला माहिती आहे. मी पूर्ण रामायण सांगत नाही, आपल्याला अगदी कमी वेळ आहे त्याच्यात. काही कारणामुळे त्या दोघांमध्ये वितुष्ट निर्माण होतं आणि वालीच्या भयाने सुग्रीव हा ऋष्यमूक पर्वताच्या गुहेमध्ये लपलेला असतो. हा ऋष्यमूक पर्वत साधारण आता कर्नाटक प्रांतामध्ये आहे. कर्नाटकात ऋष्यमूक पर्वत, पंपा सरोवर वगैरे हा सगळा भाग तिथे लपलेला असतो सुग्रीव त्या सगळ्या वानर सेनेतून, आणि सुग्रीवाबरोबर तिथे हनुमंत पण असतात. एकदा काय होतं, राम आणि लक्ष्मण हे दोघं सीतेच्या शोधार्थ दक्षिण दिशेकडे निघतात. रामांच्या हातात पाठीवर बाणांनी भरलेले भाते, लक्ष्मणाच्या हातात धनुष्य असतं, शस्त्र असतात. ते दोघं जण हळूहळू दक्षिणेकडे सरकत एके दिवशी या ऋष्यशृंग पर्वतावर येतात. त्या पर्वतावर आल्यानंतर ते इकडे इकडे बघू लागतात की कोणाची आपल्याला चाहूल लागते का, माणूस आपल्याला भेटतोय का. तर ह्या सुग्रीवाने काही हेर ठेवलेले असतात टेहळणी करायला, कारण सुग्रीवाला प्रचंड भीती वाटत असते, वाली कुठल्याही क्षणी येईल, आपला माग काढेल, आपल्याला शोधेल आणि आपल्याला ठार करेल. त्याच्यामुळे त्यांनी सतत पाळत ठेवलेली असते की कोणी आपल्याजवळ येत नाही. त्यावेळची सिक्युरिटी सिस्टीम चांगली होती त्यांची, नाहीतर 26/11 सारखं होतं मग सिक्युरिटी सिस्टीम तुमची चांगली नसेल तर. त्यांची चांगली होती. त्याच्यामुळे त्यांनी पाहिलं की दूरवरून दोघं जण, एक कोणीतरी राजकुमार हातात धनुष्य घेऊन, भाले घेऊन आणि तलवारी घेऊन असे दोघं जण आलेले आहेत. ते पाहिल्यावर आधी सुग्रीवाला घाम फुटला की नाही, हे जे दोघं आहेत ते नक्की वालीनेच आपल्या मागावर पाठवलेले आहेत, दुसरा काही मला इथे कारण दिसत नाही. सुग्रीव अतिशय घाबरला की आता काय करायचं, पण तरी हे कोण आहेत दोघं जण हे आपल्याला समजायला पाहिजे. म्हणून.